नमस्कार. अमृता जी घरात शिरलेली असते ती फक्त आणि फक्त सूड घेण्यासाठी, मुद्दामून ती सूड घेण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला लगेच कावेरी विद्याला म्हणते, विद्या ताई खरं सांगू का, माझा या अमृतावरती अजिबात विश्वास नाही. तेव्हा लगेच विद्या म्हणते, हो ना, अमृतावरती तर माझा सुद्धा विश्वास नाही, पण काय करणार, शेवटी पर्यायच नव्हता म्हणून मला तिच्याकडून लाल दोरा घ्यावा लागला. पण ती अमृता कशी आहे माहिती आहे ना? तेव्हा लगेच मोठ्यानी कावेरी बोलते, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, यामध्ये सुद्धा तिची काही ना काहीतरी चाल असणारच. तर इकडे अमृता खूपच चिडलेली असते आणि ती बोलत असते, तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तरी या दिग्रजकरांना मी उद्ध्वस्त करणार. जोपर्यंत या दिग्रजकरांना मी उद्ध्वस्त करत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेवढ्यात खूपच वादळ आलेलं असतं आणि ते वादळ बघून सुवासिनी बोलते, आता कोणतं घरावरती नवीन वादळ येणार आहे, मला तर खूप भीती वाटते. आणि तेवढ्यात धर्माधिकाऱ्यांच्या घराच्या दिशेने पावलं येत असतात, अगदी थकलेली पावलं असतात ती. आणि तेवढ्यात दरवाजावरती जोरात थाप पडते. यश कावेरीला म्हणतो, एवढ्या रात्री कोण आलं असेल? त्यावेळेला कावेरी म्हणते, नका काळजी करू, कोणीच नसेल, तुम्ही कशाला काळजी करताय? तेव्हा लगेच मोठ्यानी यश बोलतो, मी काळजी नाही करत, पण एवढ्या रात्री. आणि तो अलगद दरवाजा उघडतो. समोरचं दृश्य बघून यशला खूप मोठा धक्का बसतो. यश चांगलाच थरथर कापत असतो. त्यावेळेला कावेरी म्हणते, यश काय झालं? तेवढ्यात कावेरी दरवाजाच्या समोर आलेली असते आणि कावेरी दरवाजाच्या समोर आल्यानंतर कावेरीला जेव्हा समोरचं दृश्य दिसतं तेव्हा मात्र कावेरी सुद्धा हादरते आणि मोठ्याने बोलते, काऊ काऊ तू आलीस? आणि तेवढ्यात कावेरीचा चेहरा दाखवण्यात येतो. ती उदयची पहिली बायको कावेरी असते. ती पूर्ण रक्तबंबाळ झालेली असते. तेवढ्या सुवासिनी, यामिनी सगळेजण तिथे आलेले असतात. त्याच वेळेला सगळेजण तिच्याकडे बघत असतात. त्यावेळेला सुवासिनी बोलते, सुनबाई म्हणजे याचा अर्थ ही जिवंत आहे. तेवढ्यात तिथे उदय आलेला असतो आणि उदय जेव्हा कावेरीला बघतो तेव्हा मात्र त्यांनी तर रडायची सुरुवात केलेली असते. त्याच वेळेला कावेरी कावेरीलाच मिठी मारते. तेव्हा मात्र कावेरी म्हणते, काऊ काय झालं तुला? काऊ काऊ शुद्धीवर ये, कारण तिची शुद्ध हरपलेली असते. सगळेजण तिला आतमध्ये घेतात. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्यानी सुवासिनी बोलते, हे काय होऊन बसलं? मला तर वाटलं होतं की उदयची पहिली बायको गेली, कायमची सोडून गेली आणि ती तर जिवंत आहे, आता काय करायचं? तेव्हा लगेच कावेरी बोलते, माई मी तुम्हाला सांगत होते ना, तुम्ही अमृताशी उदय भाऊजींचं लग्न लावून देऊ नका, पण तुम्ही माझं ऐकलं नाहीत. आता काय उत्तर द्यायचं? तेवढ्यात तिथे अमृता आलेली असते आणि अमृता बोलते, काय चाललंय हे सर्व, काय चालू आहे हे? जे काही तुमचं चालू आहे ना ते बंद करा. तेव्हा लगेच मोठ्यानी अमृताला कावेरी बोलते, काऊ आले काऊ. तेव्हा लगेच अमृता बोलते, कोण काऊ? त्यावेळेला लगेच कावेरी बोलते, कावेरी उदय धर्माधिकारी आली आहे. हे ऐकताच चांगलेच धाबे अमृताचे दणाणलेले असतात, कारण अमृताला कळून चुकलेलं असतं की आपण केवढी मोठी चूक केली आहे ती. आता आपण जे काही वागलोय ते चुकीचं वागलोय हे अमृताच्या लक्षात आलेलं असतं. त्यावेळेला लगेच मोठ्याने उदय बोलतो, कावेरी कावेरी अगं शुद्धीवर ये ना, आणि तो तिच्या जवळ गेलेला असतो. त्यामुळे लगेच अमृता मोठ्याने बोलते, उदय काय चाललंय? याचा अर्थ तुमची बायको जिवंत होती. त्यावेळेला लगेच मोठ्याने लगेच मा बोलते, अमृता जरा शांत बस, यश डॉक्टरांना बोलव ना, तिला आधी काय झालंय ते बघितलं पाहिजे. तेव्हा लगेच कावेरी बोलते, माझ्या काऊला काहीच होणार नाही, माझी काऊ अगदी बरी आहे, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी सुवासिनी बोलते, कावेरी रडू नकोस, काही होणार नाही तिला. तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी कावेरीला शुद्ध आलेली असते. त्यावेळेला कावेरीच तिच्या कडेला बसलेली असते आणि जेव्हा तिला शुद्ध येते तेव्हा ती म्हणते, काऊ काऊ काय करतेस? त्यावेळेला कावेरी म्हणते, अगं हे घर माझं आहे ना, मग मग काल तिथे काय घडत होतं? हे बघ माझी शुद्ध हरपली होती पण मला सर्व काही ऐकायला येत होतं, सांग ना काय झालंय ते. त्यावेळेला कावेरी म्हणते, काऊ जरा शांत होशील, मी तुला सर्व काही सांगते. त्यावेळेला लगेच कावेरी सांकेतिक भाषेमध्ये सगळं काही कावेरीला सांगत असते. ते ऐकल्यानंतर मात्र कावेरीला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला ती म्हणते, याचा अर्थ यांनी दुसरं लग्न केलंय आणि आता हे माझे राहिलेच नाही आहेत. तेव्हा लगेच कावेरी म्हणते, प्लीज प्लीज तू स्वतःला शांत कर, उगाचच उगाचच काहीही बोलू नकोस, तू चिकूची आई आहेस हे तू विसरू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी कावेरी बोलते, पुरे आता हा विषयच इथल्या इथे बंद कर.
तेवढ्यात तिथे मा आलेली असते. मा कावेरीच्या समोर हात जोडते आणि कावेरीला बोलते, कावेरी मला माफ कर, माझं चुकलं, मी नको त्या गोष्टींना प्रोत्साहन दिलं आणि नको ते करून बसले, तुझा संसार मी उद्ध्वस्त केला. त्यावेळेला कावेरी माचा हात धरते आणि बोलते, मा प्लीज, तुम्ही कधीच चुकू शकत नाही आणि मा मला या गोष्टीची खात्री आहे की तुम्ही कधीच चुकणार सुद्धा नाही. त्यावेळेला लगेच मा बोलते, कावेरी खरंच मानलं पाहिजे तुला, तुझा एवढा कॉन्फिडन्स बघून मला खरंच खूप बरं वाटलं. कावेरी आज मी खरंच सांगते, माझ्या उदयची निवड चुकली नाही, पण ती निवड ओळखायला मात्र मी चुकले, यासाठी तरी मला माफ कर. तेव्हा मात्र कावेरीला खूपच बरं वाटत असतं. त्यावेळेला कावेरी म्हणते, खरं सांगू का, तुम्ही सुद्धा चुकला नाहीत मा, तुम्ही योग्यच होतात. खरं सांगायचं तर चुकलं तर माझंच, मी असं कसं काय वागले तेच मला कळालं नाही. पण मा एक गोष्ट लक्षात ठेवा, काहीही झालं तरी मी या घरातून कुठेच जाणार नाही. त्यावेळेला लगेच मा बोलते, अगं तुला या घरातून कोण जायला सांगतंय, हे घर तुझं आहे बाळा, तू याच घरात राहायचंस. तेव्हा अमृता खूपच चिडलेली असते. अमृता मोठ्याने बोलते, काही झालं ना तरी मी सुद्धा शांत बसणार नाहीये आणि मला आता या विषयावरती काही एक बोलायचं नाही, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंय, आता हा विषयच इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते घडून बसेल. तेव्हा मात्र कावेरी खूपच खुश असते आणि तेवढ्यात तिथे उदय आलेला असतो. तेव्हा मात्र कावेरी बोलते, एक मिनिट, तुम्ही माझ्याजवळ यायचा प्रयत्न करू नका, मी इथे फक्त आहे ती माझ्या चिकूसाठी, बाकी कोणासाठी नाही, बाकी कोणासाठीही माझा काही संबंध उरलेला नाही. हे ऐकताच उदय बोलतो, कावेरी कावेरी मला माफ कर, माझं चुकलं, कावेरी असं राग राग करू नकोस ना, प्लीज मला समजून घ्या ना. त्यावेळेला कावेरी बोलते, काय समजून घ्यायचं, समजून घेण्यासारखं काही राहिलंय का? माझा तर तुमच्यावरती विश्वासच राहिला नाही आणि सगळंच तर संपलंय, आता हा विषयच इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते, तिला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच कावेरी म्हणते, काऊ शांत हो, उगाच रागराग करू नकोस, काऊ तू जर का शांत झालीस तर बरं होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर घरात आलेली कावेरी आता खरोखर अमृतालाच घराबाहेर काढेल की खरोखर फक्त चिकूची आई म्हणून त्या घरात राहील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.